या स्टार प्रवाहाच्या फॅमिली मेंबर्सना आता मी इथं बोलवतो. आमच्या स्टार प्रवाहाचे बिझनेस हेड श्री सतीश राजवाडे इथं आलेले आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं. आणि आमचे निर्माते, आमचे कुटुंब प्रमुख ते पण इथे आलेले आहेत, मी त्यांनाही विनंती करतो. सौ सुचित्रा बांदेकर, श्री आदेश बांदेकर व श्री सोहम बांदेकर यांना मी वर यायची विनंती करतो. तसंच आमच्या Gharoghari Matichya Chuli या मालिकेचे दिग्दर्शक श्री राहुल लिंगायत इथं उपस्थित आहेत, मी त्यांनाही वर यायची विनंती करतो. हा सतीश सर, आम्ही सगळे आहोत, फॅमिली मेंबर आहेत, तुम्ही जर दोन शब्द बोललात माझ्या विनंतीला मान देऊन तुम्हाला बरं वाटेल.
नमस्कार. पुन्हा एकदा आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आमच्या ह्या नव्या कुटुंबाला भेट देण्यास आलात, त्याच्याबद्दल खरंच मनापासून आभार. खूप लवकर सकाळी तुमचा प्रवास सुरू झालाय आणि आम्ही तुमची व्यवस्थित मनापासून काळजी घेऊ याची खात्री ठेवा, कारण का आमच्यासाठी जसं हे कुटुंब आहे तसं तुम्ही सुद्धा आमचं कुटुंबच आहात. मगाचपासून आपण खूप छान, खूप गोड आणि खूप आयडियल कुटुंब असं चित्र जरी बघत असलो तरी गाण्याच्या ज्या वाक्य आहेत, जरी हाताला चटके साऱ्यांना सुखाचा घास भरवे, कुठे ना कुठेतरी जेव्हा एकत्र कुटुंब असतं, जगातल्या कुठल्याही भागात कुठेही भांड्याला भांडं हे लागतंच. पण म्हणतात ना, जोपर्यंत छोटी मोठी भांडणं होत नाही तोपर्यंत त्या घरात सुख नांदते असं वाटत नाही. कारण का तक्रार करायला जर जागाच नसेल तर कदाचित आपण एकमेकांसाठी काळजी करत नाही आहोत किंवा we don't really care, जसं चाललंय तसं चालू देत. यापेक्षा तक्रारी, थोडं भांडण असतं. जिव्हाळ्याच्या माणसांमध्येच भांडणं होतात. भांड्याला भांडं तेव्हाच लागतं जेव्हा एकमेकांमध्ये प्रेम असतं. ह्या घराची, ह्या कुटुंबाची गोष्ट सुद्धा आपल्याच घरातल्या आणि कुटुंबातल्या गोष्टी सारखी आहे, काहीही वेगळी नाही. त्यामुळे ती ताबडतोब सर्व रसिक प्रेक्षकांना आपलीशी वाटेल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आमच्या निर्मात्या सौ सुचित्रा बांदेकर इथे आहेत, मी त्यांनाही दोन शब्द बोलायची विनंती करतो.
नमस्कार सगळ्यांना. तुम्ही अ, स्टार प्रवाहाच्या आणि सोहम प्रोडक्शन्सच्या प्रेमापोटी इथपर्यंत आलाय, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 आभार. अ, आ, माझा आवाज आधीच खूप गोड आहे, त्यात त्यात मला सर्दी झाली आहे, त्यामुळे तो आणखीन गोड येतोय, त्यामुळे अ, मला सहन करा थोडंसं. अ, स्टार प्रवाहाच्या Gharoghari Matichya Chuli ही अठरा मार्चपासून ही मालिका सुरू सुरू होतीये आणि जेव्हा मला सतीशने या मालिकेसाठी विचारलं तेव्हाच त्या स्टोरीमधला जो जर्म आहे तो ऐकूनच मला एवढं मी एवढी एक्साइट झाले की yes, Soham Productions wants to do this project. आणि अ, ज्या प्रकारचे तुम्ही कलाकार इथे बघता आहात, अ, म्हणजे सगळे टॅलेंटेड ॲक्टर्स एकाच सिरियलमध्ये असण्याचा हा योग आहे. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं की अ, या मालिकेचं यश हे अ, निर्विवाद आहे. आणि अ, ज्या प्रकारे अ, राहुल सरांनी किंवा इथे असलेल्या प्रत्येक कलाकारांनी मेहनत घेतलेली आहे आणि अ, ही मालिका तुमच्यापर्यंत येण्यासाठी जे कष्ट घेतलेले आहेत, अ, तुम्ही सगळ्यांनी आज इथे एवढ्या संख्येने येऊन त्याला दुजोरा दिलेला आहे आणि आशीर्वाद दिलेले आहेत असं मला वाटतं. अम, आता मी फार जास्ती बोलत नाही, आमची मालिकाच याच्या पुढे बोलेल, तर त्याच्यामुळे तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद हे महत्त्वाचे आहेत. Thank you.
Thank you. मी श्री आदेश बांदेकर यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोला.
या ठिकाणी आल्यानंतर ढेपेवाडा अशी वास्तू ज्या वास्तूने अनेक पिढ्या बघितल्या, एक उत्तम अशा वाड्यांनी खरं तर कितीतरी पिढ्या बघितलेल्या आहेत आणि त्यामध्ये पुन्हा एकत्र कुटुंब पद्धती काय असते, त्या कुटुंबातलं सुख दुःख त्याचे सगळे वेगवेगळे रंग अनुभवलेले आहेत. त्यामुळे मुळात स्टार प्रवाह जे करतं तेच अत्यंत कल्पकतेने करत असतं आणि या ठिकाणी येऊन अशा पद्धतीने या दोघांच्या लग्नाचा दहावा वाढदिवस साजरा करावा ही संकल्पनाच मुळात इतकी कथा तुमच्यापर्यंत पोहोचवणारी आहे. आणि म्हणून या ठिकाणी सतीश सर धन्यवाद की अशी उत्तम कलाकृती साकारण्यासाठी सोहम प्रोडक्शन्सवरती विश्वास ठेवला. स्टार प्रवाहाची संपूर्ण टीम आणि त्याचबरोबर खरंच लागू ना कोणाची दृष्ट असं म्हणत या सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, कारण महाराष्ट्रातच नव्हे तर जगभर जिथे जिथे मोठं कुटुंब असतं तिथे तिथे काय घडतं किंवा प्रत्येकालाच वाटत असतं की आपलं कुटुंब कायम असाच कुटुंबाचा हसरा फोटो कायम असावा. तेव्हा ते सगळे सुखदुःख आनंदाचे क्षण इथून पुढे अनुभवण्यासाठी आशीर्वाद द्या आणि न चुकता तुम्ही सुद्धा बघत राहा सगळे.
काही आवडलं तर कौतुक नक्की करा, चुकलं तर निदर्शनास आणण्यास विसरू नका, कारण सतीश सरांसारखं उत्तम नेतृत्व आहे आणि म्हणून टप्प्याटप्प्याने आपण उत्तम काम करण्यासाठी प्रेरणा मिळत आहे आपल्या सगळ्यांना, आम्हाला. तर खूप धन्यवाद, शुभेच्छा आणि आशीर्वाद असावा एवढंच मागणं. आणि पुन्हा प्रत्येक सोहळ्याला यायचं हं, लक्षात ठेवा.